सनम रोते हैं, हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। हो मेरी नींद गई, मेरा चैन गया, मेरी नींद गई, मेरा चैन गया, और चैन से वो सोते हैं। हम उनसे मोहब्बत करके, हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। हम उनसे मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं। तर या गीताच्या माध्यमातून मी माझ्या घराची चाल निवड केली माझे मायबाप हो, आणि त्या भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन मला काय म्हणायचं आहे जरा एक शब्दाकडे लक्ष द्यावं. हो दिल धोके हमेशा तुम्हारी, दिल धोके हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं। ओ दिल धोके हमेशा तुम्हारी, दिल धोके हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं, दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
तुमचा कोई नहीं काम करते सही, तुमचा कोई नहीं काम करते सही, नाम लेने से दुख हरते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी, धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
नाम करे तो सही, नाम लेने से दुख हरते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
तुमचा कोई नहीं काम करते सही, तुमचा कोई नहीं काम करते सही, नाम लेने से दुख हरते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
तुमचा कोई नहीं काम करे तो सही, नाम लेने से दुख हरते हैं। सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
हो हो हो
दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
तर माझे मायबाप हो, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण देवाच्या नामस्मरणाने करत असतो. आम्ही सुद्धा आमच्या कार्यक्रमाची सुरुवात ही आमच्या गणाच्या पूजेने करतो. का या ठिकाणी या देवरी नेवरी या गावामध्ये गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे, बरोबर आहे ना? आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी देवाला आरती करताना तसे आमचं तसं पण आमचं असते. का तो माणसाच्या मनामध्ये श्रद्धा असायला पाहिजे. पण काही काही लोकांचं काय असते, काय काही लोकांचं मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव आणि देवा मला पाव. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव अशाला भेटायचा नाही रे. काय काही लोक मार सकाळी आंघोळ बिंघोळ करते, मार लोटाभर पाणी घेते, फुल घेते, हार घेते, देवाला चढवायला जाते आणि त्या देवाकडनं अपेक्षा मागत बसते, मला सावकार होऊ दे, तर मला परीक्षेत पास होऊ दे, कोणते कोणते पोट मला पोरगीच लवकर भेटू दे म्हणते त्या देवाला. असं होईल का माय बापा हो? असं होत नाही. माझे माय बापा हो म्हणतात ना, करणी करे सो नरका नारायण म्हणजे, करणी करे सो नरका नारायण म्हणजे. म्हणतात ना, जो माणूस करणी करेल त्या माणसाला त्याच्या करणीचं फळ हे नक्कीच मिळेल, त्याच्या करणीचं फळ हे नक्कीच मिळेल. म्हणून म्हणायचं माणसाच्या मनामध्ये श्रद्धा असायला पाहिजे. पण श्रद्धा अशी अपार असायला पाहिजे तर तुम्हाला त्याच्याकडनं काहीतरी फायदा होईल, नाही तर बाबा उगाच वर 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 काय मतलब नाहीये. हा, आणि म्हणून मला आम्हाला सुद्धा असं वाटते की या नेवरी गावचं वातावरण एवढं मंगलमय प्रसन्न आहे, एवढं सुंदर तुमचं गाव आहे, या गावात कार्यक्रम सुंदर व्हायला पाहिजे आणि वातावरण कसं मंगलमय व्हायला पाहिजे, आमच्या कार्यक्रमाला यश यायला पाहिजे. आणि म्हणून मी त्या भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन काय म्हणायचंय जर एक शब्दाकडे लक्ष द्यावा. तुम हो दयालु और कृपालु, तुम हो दयालु और कृपालु, तुम हो जहां के पालनहारे,
तुम हो जहां के पालनहारे,
तुम हो जहां के पालनहारे,
तुम हो जहां के पालनहारे.
माया तुम्हारी सबसे निराली, माया तुम्हारी सबसे निराली, कहते हैं कोई हो रखवाले,
कहते कोई हो रखवाले,
कहते हैं कोई हो रखवाले,
कहते कोई हो रखवाले.
झोली ओ कहते हैं कोई हो रखवाले, झोली न रहे आज खाली, झोली न रहे आज खाली, तन मन से गले मिलते हैं, झोली ना रहे आज खाली, तन मन से गले मिलते हैं।
तुमचा कोई नहीं काम करे तो सही, नाम लेने से दुख दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
ओ तुमचा कोई नहीं काम कर दो सही, तुमचा कोई नहीं काम कर दो सही, हम लेने से दुख हरते हैं। धोखे हमेशा तुम्हारी, धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं।
दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
ला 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 ला.
दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
तर माझे बापू, ही झाली देवाची श्रद्धा. परंतु या ठिकाणी जे तुम्ही आमचा कार्यक्रम बघता, आम्ही या स्टेजवर एवढा मानासन्मानाचा कार्यक्रम सादर करते आहोत, ही सगळी पुण्य जर कुणाची असेल तर त्या थोर महापुरुषांची आहे, त्या महामानवाची आहे की ज्यांनी आम्हाला अज्ञानमय अंधारातून उजेडाकडे आणण्याचं काम केलं, ज्यांनी आपल्या जीवाची आहुती दिली, त्या सगळ्या महापुरुषांची, त्या थोर महापुरुषांची आहे. आणि आम्हा स्त्रियांना सांगूच नका माझ्या मामावाल्यांना, तुम्हाला बसाची मुभा होती का? आणि मला सुद्धा मुभा होती का ते कार्यक्रम करायची? नाही. पण आपल्याला या अज्ञानमय अंधारातून आम्हा स्त्रियांना उजेडात जरी आणण्याचं कोणी काम केलं असेल तर ती माझी माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले. त्या सावित्रीबाई फुलेनी, त्या महात्मा ज्योतिबा फुलेनी शाळा उघड्या करून दिल्या नसत्या, शाळा बांधल्या नसत्या, तर आम्ही स्त्रिया आज चूल आणि मुलं सांभाळत राहिलो असतो. आम्हा स्त्रियांना पायाखालची चप्पल म्हणून राहायला राहावं लागली असती, हो चार भिंतीच्या आत राहून राहावं लागलं असतं, चूल आणि मुलं सांभाळत राहावं लागलं असतं, आम्हाला गुलाम म्हणून राहावं लागलं असतं आणि एवढ्या उजागरीचं जीवन आम्हाला मिळालं असतं. ही सगळे पुण्य कुणाची असेल तर त्या सावित्रीबाई फुलेंची आहे, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांनी पुरुषांना समानतेचा अधिकार दिला नसता तर आम्ही स्त्रिया तुम्हाला पुरुषाच्या खांद्याशी खांदा लावून बसू शकलो नसतो. ही सगळी पुण्य त्या महामानवाची आहे. आणि म्हणून ज्या ज्या थोर महापुरुषांनी या देशासाठी आपल्या जीवाची आहुती दिली, आपले प्राण पणाला लावले, आपले रक्त सांडवले, त्या तमाम थोर महापुरुषांच्या चरणी, त्या महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन मला काय म्हणायचं आहे, तर एक शब्दाकडे लक्ष द्यावं. पानी पवन में हर आलम में, पानी पवन में सूक्ष्म कणों में, हर आलम में तेरा ठिकाना, आंगन में तेरा ठिकाना, हर आलम में तेरा ठिकाना, हर आंगन में तेरा ठिकाना। हाथों में तेरे वो जादू है, हाथों में तेरे वो जादू है, घटाना बढ़ाना किसी को रुलाना, घटाना बढ़ाना किसी को रुलाना, घटाना बढ़ाना किसी को रुलाना, घटाना बढ़ाना किसी को रुलाना। बैठे हो फलों में फूलों में, बैठे हो फलों में फूलों में, गुण ग्रंथों में मिलते हैं। बैठे हो फलों में फूलों में, गुण ग्रंथों में मिलते हैं।
तुमचं कोई नहीं है, काम करे तो सही है, नाम लेने से पुकारते हैं। दिल धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं।
तुमचा कोई नहीं काम कर दो सही, तुमचा कोई नहीं काम कर दो सही, नाम लेने से दुख हरते हैं। दिल धोखे हमेशा तुम्हारी, धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं। धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं।
दिल धोखे हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते।
हैं। दिल धोखे में सब तुम्हारे सुबह शाम पूजा करते हैं।
तर माझे मायबाप हो, आज या ठिकाणी अठरा सप्टेंबर रोजी, सॉरी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मुक्काम नेवरी, नेवरी बरोबर आहे हा, मुक्काम नेवरी या गावी आमच्या दुय्यम खड्या गमतीचं आयोजन केलेलं आहे. तर आमच्या जोडीला लाभलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम शाहीर शाहीर चुडामणजी मांढरे, अच्छा शाहीर चुडामणजी मांढरे. आता तुम्ही मला बाईला नाव कसं माहित नाही, कारण मला या शाहिरी क्षेत्रामध्ये आता मला वाटते हा सहा सातवा वर्ष सुरू होईल. तर या सात वर्षामध्ये साहेबांसोबत माझा एकही कार्यक्रम झालेला नाही, त्याच्यामुळे मला नाव माहिती नाही. पण गावातले लोक बोलले मॅडम एकदा कार्यक्रम घ्या, गावातले शाहीर कधी शिकतील बा, तर ते शिकाऊच आहेत, माझ्यापेक्षा चांगले त्यांनी अनुभवाने जास्त आहेत आणि वयाने जास्त आहेत, अनुभवही त्यांचा दांडगा आहे, माझा कमी आहे. पण तरीही चला सगळ्यांसोबत कार्यक्रम करायला पाहिजे म्हणून शाहीर साहेबांशी गावातल्या लोकांचा आग्रह होता, कार्यक्रम घेतला. तर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम शाहीर चुडामणजी मांढरे यांच्याशी माझा दुय्यमचा सामना माझे मायबाप हो. तर पहिल्या डावाचे मानकरी होते शाहीर चुडामणजी मांढरे. तर यांनी माझ्या प्रश्नाची मांडणी केली. शाहीर साहेब तुम्ही काही म्हणा, एक तर तुम्ही प्रश्न गलत विचारले किंवा विचारणं अंदाज काहीतरी असं बोलण्याची पद्धत मला असं वेगळं वाटलं किंवा आम्हाला समज समजलं नसेल असं होऊ शकते. तर शाहीर साहेबांचं म्हणणं असं आहे, असा असा कोणता ब्राह्मण आहे की तो जेव्हा देवाची पूजाच करत नाही? असा कोणता ब्राह्मण आहे का देवाची पूजा करत नाही? मग आम्हाला प्रश्न समजला नाही तर आम्ही पुन्हा विचारायला जातो. तर शाहीर साहेब म्हणतात असा कोणता ब्राह्मण आहे की त्याच्या घरी पूजाच होत नाही? आता कोणतं सांगा उत्तर, मला तेच कळून नाही राहिलं. आ? तर शाहीर साहेब शाहीर साहेबांचं म्हणणं आहे की असा कोणता ब्राह्मण आहे की ज्याच्या घरी पूजा नाही, ज्याच्या जो पूजाच करत नाही. तर शाहीर साहेब मी ऐकलं आहे का ब्राह्मणाच्या घरी पूजा करत नाही, तर कोणती पूजा करत नाही? सत्यनारायणाची. भाऊ कुठून वाजला का हा? बरं, तर शाहीर साहेबांचं म्हणणं आहे का कोणत्या कोणत्या ब्राह्मणाची पूजा केली जात नाही? अच्छा, असा कोणता ब्राह्मण आहे का तो देवाची पूजा करत नाही? तो देवाची पूजा करत नाही तर ब्राह्मणाच्या घरी सत्यनारायणाची पूजा होत नाही माझ्या मायबाप. ते लोकांच्या घरी सत्यनारायणाची पूजा करून देतात, पण ते आपल्या घरी स्वतः कधी पूजा करत नाही. पुन्हा असा एक देव आहे की ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाची कोणताच माणूस पूजा करत नाही, तो ब्राह्मण सुद्धा कोणताच माणूस पूजा करत नाही. परंतु शाहीर साहेबांचं म्हणणं तसं नाही. शाहीर साहेबांचं म्हणणं आहे का कोणता ब्राह्मण देवाची पूजा करत नाही तर आणि तो आता हयात आहे, बरोबर आहे का शाहीर साहेब? चुडामणजी शाहीर साहेब बरोबर आहे का? तो आता हयात आहे का?
आहे का उपलब्ध? जिवंत आहे. अच्छा, तर शाहीर साहेब, माझ्या बुद्धीप्रमाणे जे मला पटलं मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तर तुमच्या प्रत म्हणजे काही काही लोकांना पोपट माहिती आहे, पाळीव प्राणी आहे पोपट, सगळे पाळतात आपल्या घरी. मिट्टू याला म्हणतो आपण, बरोबर लेकरांना? हा, तर मिट्टू असा एक प्राणी आहे की ज्याला आपण ब्राह्मण म्हणतो. पोपटाला ब्राह्मण हा शब्द वापरण्यात आलेला आहे, त्याला उपाधी दिली आहे ब्राह्मणाची. तर हा मिट्टू ब्राह्मण असून कोणाची पूजा करत नाही, कोणत्या देवाची पूजा करत नाही आणि तो कोणत्या देवाला मानतही नाही. समजले का? कोणते ब्राह्मण राम राम म्हणतील, कोणी जय भीम म्हणतील, कोणी नमस्कार म्हणतील, हे देवाला मानणंच झालं. पण मिट्टू म्हणते का राम राम जय भीम नमस्कार? नाही म्हणत. जेव्हा त्याला आपण शिकवून तेव्हा तो स्वतः बोलत नाही, तो स्वतः बोलत नाही. तर माझ्या मी सांगते त्याचं उत्तर पोपट. आता तुम्हाला काय समजा तर समजा, नका तुमच्याकडे उत्तर असेल तुम्ही देऊन द्या तुमचं उत्तर वाटल्यास तर माझे हार तुमची जीत होईल. आणि माझ्या तुम्हाला एक प्रश्न आहे, प्रश्न मी आजकाल बिस्कर विचारणार नाही. या ठिकाणी गणेशजी बसलेले आहे आणि त्या गणेशजीच्या आधारावरच मी प्रश्न विचारेन. ज्याच्या ज्या, ज्याप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच या विषयावर प्रश्न उत्तर झाले पाहिजे. तर शाहीर साहेब, तुम्ही गणेशजीची म्हणजे जिथे गणपती मूर्तीची स्थापना केलेली आहे प्रत्येक ठिकाणी जाऊन बघा, त्यांच्या खांद्यावर शेला असतो, सगळ्यांना माहिती, त्यांच्या खांद्यावर शेला असतो, त्यांच्या कमरेला धोतर म्हणजे खाली धोतर असतो, परंतु त्यांचं पोट उघडं राहते. गणेशजीचा हो काय बापू, लई हुशार आहेत का तू? हा, तर त्यांच्या गणेशजीचं पोट उघडं राहते, कारण हे पोरं जागोजागी फिरतात म्हणून यांना माहिती आहे ना बापू? हा, होतं म्हणा रे, हा जोरात म्हणा. तर गणेशजीचं पोट उघडं राहते. तर शाहीर साहेब तुम्हाला एकच विचारायचं आहे की गणेशजीचं पोट उघडं असण्यामागचं रहस्य काय? गणेशजीचं पोट उघडं असण्यामागचं रहस्य काय? कारण पहा, त्यांना खाली धोतर भेटलं, गळ्याला शेला भेटला, सगळेच कपडे भेटले, तर त्यांच्या पोटाला कपडा नसता भेटला का? भेटला असता ना. तेव्हा कपडे घालून सगळे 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 लोक आहेत, देवाला आहेत कपडे घातलेले, पण गणेशजीच्या पोटावर कपडा का भेटलेला नाही? ते कपडे त्यांनी पोटावर कपडा का घातला नाही? या मागचं रहस्य काय, या मागचं कारण काय, हे तुम्हाला तुमच्या गावामध्ये सांगायचं आहे. आणि म्हणून मला समोर काय म्हणायचं आहे.
कब से खड़ी हूँ दर पे तुम्हारे, कब से खड़ी हूँ दर पे तुम्हारे, भाव फुलों की माला चढ़ाने,
भाव फुलों की माला चढ़ाने,
भाव फुलों की माला चढ़ाने,
भाव फुलों की माला चढ़ाने।
म्हणतात ना माझे मायबाप हो, आपले पहिले गुरु हे जन्म देणारे आई वडील असतात, गोष्ट खरी आहे. परंतु आपण जेव्हा तेव्हा शाळेची पहिली पायरी ओलांडतो तेव्हा आपले पहिले गुरु आपले शिक्षक असतात. गुरुविना मार्ग नाही, गुरुविना शिक्षण नाही. तसे माझे गुरु माझे असतात शाहीर परशुरामजी वाघमारे परसोडीवाले निराणीचे निर्माता. यांनी जर मला शायरीची परिभाषा शिकवली नसती, गुरुदीक्षा दिली नसती, तर मी तुमच्यासमोर शायरी सादर करू शकली नसती. हे सगळे पुण्य माझ्या गुरूंचे आहे. परंतु माझे दुर्भाग्य मायबाप हो की माझ्या गुरुने मला गुरुदीक्षा दिली आणि माझे गुरु निसर्गाला प्रिय झाले, त्यांच्याकडनं मला काही ज्ञान घेता आलेलं नाही. परंतु माझ्या या क्षेत्रातले माझ्या निरानिशाचे काही माझे गुरुवर्य आहेत, त्यांनी मला या क्षेत्रामध्ये खूप काही मदत केलेली आहे. त्या सगळ्या गुरूंच्या आणि माझ्या गुरु माझ्या गुरुतुल्यांच्या आणि माझ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक हो. काय म्हणायचं आहे? कब से खड़ी हूँ दर पे तुम्हारे, कब से खड़ी हूँ दर पे तुम्हारे, भाव फुलों की माला चढ़ाने,
भाव फुलों की माला चढ़ाने,
भाव फुलों की माला चढ़ाने,
भाव फुलों की माला चढ़ाने।
गाती है सुरमा और कवि दर्शन, गाती है सुरमा और कवि दर्शन, आना ही होगा रंग जमाने,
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 आना ही होगा रंग जमाने। कर दो ना मुरादे हमारी, कर दो ना मुरादे हमारी, दीप चरणों में जलते हैं, कर दो ना मुरादे हमारी, दीप चरणों में जलते हैं।
तुमचा कोई नहीं काम करे तो सही, नाम लेने से दुख करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
तुमसा कोई नहीं काम कर दो सही, तुमसा कोई नहीं काम कर दो सही, नाम लेने से दुख हरते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी, दिल धोके हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोके हमेशा तुम्हारी, सुबह शाम पूजा करते हैं।
तुमचा कोई नहीं काम करे तो सही, नाम लेने से दुख करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
हो
दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं। दिल धोखे में तुम्हारी सुबह शाम पूजा करते हैं।
हा मुरली भाऊ घरडे साळवा यांच्याकडून आमच्या ह्या गणावरती शंभर रुपये सप्रेम मिळालेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
Hello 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 hello.